दुर्गा दुर्गादेवी तांड्याजवळ तीस जून रोजी रात्री उदगीर ग्रामीण पोलिसांनी सापळा लावून गुटक्याची वाहतूक करणाऱ्या कारसह अकरा लाख त्र्यानवी हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दुर्गा देवी तांड्याजवळ एम एच चोवीस यू पस्तीस सत्याहत्तर या कारमधून महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित असलेल्या गुटख्याची वाहतूक करीत असताना पोलिसांना आढळून आली कारमध्ये चार लाख त्र्याण्णव हजार आठशे साठ रुपयांचा गुटखा व सात लाखांची कार पोलिसांनी जप्त केली आहे या प्रकरणी पोलीस नाईक संतोष माधवराव शिंदे यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गोपाळ बंडू केसाळे या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तर तिघे आरोपी फरार झाले आहेत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक लोखंडे हे करीत आहेत सदरच्या कारवाईत राम बनसोडे राहुल नागरगोजे नाना शिंदे नामदेव चेवले राजकुमार डेविटवार सचिन नाडागुडे या पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला